नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आपण टोमॅटो बाजारभाव बघूया. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव कमी झाले होते, परंतु आता टोमॅटो बाजारभाव पावसाळ्यामुळे वाढण्यास सुरुवात झाली आहे. पुणे असेल, सोलापूर असेल, या ठिकाणी चार हजार रुपयाच्या घरात टोमॅटो बाजारभाव गेले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या चा महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी वीस ते चाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचे बाजारभाव काय आहे, चला तर सविस्तर बघूया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपण बघूया. मुंबई तेवीसशे बत्तीस क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली आहे. सोळाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये सोळा ते बावीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट पुणे मार्केट, पुणे गुलटेकडी मार्केट पंचवीसशे बारा क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये, दहा ते बावीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. यानंतर सोलापूर तीनशे अठ्ठावन्न क्विंटल आवक आलेली आहे. दोन हजार ते चार हजार रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव चाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. यानंतर पनवेल, पनवेलमध्ये जर विचार केला तर पाचशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये तीस ते पस्तीस रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर वीस ते चाळीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव सर्व ठिकाणी दिसत आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी वडगाव पेठ एकवीसशे, वाई दोन हजार, मंगळवेढा अडतीसशे, कामठी अठराशे, हिंगणा दोन हजार, पनवेल पस्तीसशे, मुंबई बावीसशे, रत्नागिरी पंचवीसशे, इस्लामपूर चोवीसशे, सोलापूर चार हजार, जळगाव बावीसशे रुपये, भुसावळ पंचवीसशे रुपये, अमरावती एक सोळाशे, पुणे दोन हजार, त्याचबरोबर मंगळवेढा अडतीसशे रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बाजारभाव जो आहे तो वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव जाणार आहे. पाटण चौदाशे पन्नास, संगमनेर सतराशे पन्नास, खेड चाकण दोन हजार, श्रीरामपूर पंधराशे, पिंपळगाव बसवंत तेराशे पंचावन्न, नाशिक सोळाशे, पंढरपूर पंचवीसशे, कल्याण अडीच हजार, कळमेश्वर पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा.